मोठी बातमी सध्या समोर येते. छगन भुजबळ हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या भेटीला गेल्याची माहिती सध्या समोर आली आहे. तर भुजबळ वर्षा बंगल्यावर दाखल झाल्याची माहिती, या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, छगन भुजबळ हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेले, काय नेमकं कारण?
अंकिता, वर्षा निवासस्थानी छगन भुजबळ जे आहेत सध्या पोहोचलेले आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेण्यासाठी ते पोहोचले आहेत. भेटीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे, पण सोबतच अशी देखील माहिती मिळत आहे की मतदारसंघातील विविध कामांच्या प्रश्नांसंदर्भात चर्चा करण्यासाठी ते इथे आलेले आहेत. मात्र भेटीनंतर काही समजतं का किंवा काही कळतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण सर्वात मोठी बातमी आहे ही की छगन भुजबळ हे सध्या मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी त्यांच्या वर्षा निवासस्थानी आलेले आहेत. अंकिता,
निश्चित. मात्र साधारण आता किती वेळ या दोघांमध्ये चर्चा होऊ शकते आणि त्यानंतर छगन भुजबळ किंवा मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे माध्यमांशी काही प्रतिक्रिया देऊ शकतात का?
अर्थातच पाहायला गेलं तर काही वेळ आधी छगन भुजबळ जे आहेत वर्षा निवासस्थानी पोहोचलेले आहेत. सोबतच अकरा वाजता एक महत्वाची बैठक Devendra Fadnavis यांनी बोलवलेली आहे. तर त्यामध्ये भेटीची वेळ जी आहे त्यांनी किती वेळासाठी दिलेली आहे आणि कोणत्या भेटीबद्दल कोणत्या कारणास्तव ते भेटायला आलेले आहेत हे पाहणं तेवढंच महत्वाचं असणार आहे. छगन भुजबळ हे यावर जाताना माध्यमांशी बोलतात का हे देखील आता बघावं लागणार आहे. अंकिता,
निश्चित शुभम, ज्या पद्धतीनं जर आपण यापूर्वीच्या काही राजकीय घटना पाहिल्या, राजकीय वर्तुळात छगन भुजबळ हे राष्ट्रवादीमध्ये मंत्रिपद न दिल्यानं नाराज होते अशी चर्चा होती आणि त्यानंतर छगन भुजबळांच्या संदर्भात अनेक चर्चांना उधाण आलं होतं. आता मुख्यमंत्र्यांची आणि छगन भुजबळांची ही भेट राजकीय वर्तुळात आता आणखी काही नवीन समीकरण पाहायला मिळू शकतं का?
अर्थातच अंकिता, महायुतीचं सरकार जे आहे स्थापन झालेलं आहे. या सरकार स्थापन होऊन सहा महिन्याचा कालावधी झालेला आहे. मात्र महायुतीमधील अनेक प्रश्न जे आहेत ते अजून देखील प्रलंबित आहेत आणि त्यामधीलच छगन भुजबळ यांना मंत्रिपद जे आहे ते देण्यात नाही आलेलं आहे. खरं पाहायला गेलं तर छगन भुजबळ हे अनौपचारिक गप्पांमध्ये अनेकदा बोलत असतात की मी मंत्रिपदासाठी इच्छुक होतो आणि अजून देखील आहे, पण मात्र महायुती सरकार काय निर्णय घेईल किंवा केंद्रातनं काय आदेश येईल त्यावरच मी जे आहे माझी भूमिका जी आहे ती स्पष्ट करेन. मला त्यांनी मंत्रिपद दिलं तर मी ते स्वीकारणार असं देखील त्यांनी अनेकदा म्हटलेलं आहे. त्याचनुसार आत्ताच्या भेटीमध्ये त्याबद्दल काही चर्चा होते का हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. पण मात्र छगन भुजबळ हे सध्या महायुतीमध्ये मंत्रिपदावर नाही आहेत. अंकिता.
निश्चित शुभम, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे छगन भुजबळ हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या भेटीसाठी दाखल झालेत. वर्षा या निवासस्थानी छगन भुजबळ हे दाखल झाल्याची माहिती सध्या समोर आली आहे. आता या दोन्ही नेत्यांच्या भेटीमागचं नेमकं कारण हे सध्या गुलदस्त्यात जरी असलं, या दोन्ही नेत्यांच्या भेटीकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलंय. एकंदरीतच छगन भुजबळांच्या मुख्यमंत्र्यांच्या भेटीमुळे राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा चर्चांना उधाण आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. आज मुख्यमंत्र्यांचे अनेक कार्यक्रम हे ठरलेले आहेत. एकीकडे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Sharad Pawar हे आज एकाच मंचावर पाहायला मिळणार आहे. मात्र दुसरीकडे छगन भुजबळ हे सध्या मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत. महापालिकेच्या निवडणुका चार महिन्यात घेतल्या जाणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आता राजकीय घडामोडींना वेग आलाय.